Hello guys, welcome back to my YouTube channel Nisha Magare. So आज आहे आमच्या गावाकडची जयंती. तुम्हा सर्वांना तर माहितीच आहे की 14 एप्रिल झाल्यानंतर 15 तारखेपासून 30 तारखेपर्यंत असे 15 दिवस बाबासाहेबांची जयंती खेडोपाडी साजरी केली जाते. आणि आज आहे 28 तारीख आणि आज आमच्या गावाकडची जयंती आहे. सो सर्वप्रथम आमच्या गावाकडे होत असते महावंदना, त्यानंतर मग निघते मिरवणूक. सो आता आम्ही चाललो आहे वंदनेसाठी. तर तुम्ही हा पूर्ण ब्लॉग बघा, तुम्हाला पूर्ण भीमजयंती बघायला मिळेल. तर गाईज, आम्ही रेडी झालोय आणि वंदनेसाठी निघालोय बघा. आणि मीनाताई तर नाशिकवरून आली, हो ना ग?
मुंबईवरून आले मी.
अरे सॉरी सॉरी, मुंबईवरून आली. गावाकडची जयंती म्हटलं की राहवतच नाही आपल्याला.
नाही, नाही, नाही राहवत.
सगळे कामं बिमं सोडून आलेली आहे ती आणि सगळी फॅमिली पण आलेली आहे. चला मग आपण जाऊया वंदनेसाठी.
सर्व पक्षाचा. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ
तर मित्रांनो, महावंदनेचा कार्यक्रम पार पाडला आणि आता थोड्याच वेळामध्ये मिरवणूक निघणार आहे.
या ठिकाणी उपासक आणि उपासिका यांना अशी विनंती आहे की त्यांनी
तर मंडळी बघा, आणि आम्ही सर्वजण होतोय रेडी. सगळ्यांची घाई चालू आहे रेडी होण्याची. चला आत्या, झालात का रेडी? चला. <laughs> ए रियांश, इकडे हाय कर, हाय कर, हाय. <laughs> बघा, आमचा रियांश पण झालाय रेडी. आणि ही आमच्या घरातली छोटी मुलगी पण बघा, जरा जास्त शायनिंग मारते. बघा.
हिच्यापेक्षा कमी आहे. हाय गाईज, आम्ही टाकळीच्या जयंतीला आलेलो आहोत आणि खूप दिवसानंतर आणि आम्ही खूप मजा करणार आहोत, मस्तपैकी धमाल
खूप मज्जा आणि खूप डान्स करणार आहोत आम्ही.
खूप जास्त.
तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे, त्याच्यामुळे स्किप नका करू.
येस.
पूर्ण ब्लॉग बघा.
Please continue, okay?
Yes. चला, आम्ही निघालोय आता. बघा, सर्वजण छानपैकी रेडी झालोय आणि निघालोय आता मिरवणुकीमध्ये जाण्यासाठी. येस, आता मस्त होणार आहे जल्लोष. चला आत्या.
हो, चला.
हम तो आशिक हैं, भीम जी पे मरते हैं, नाम पर उनके देंगे कुर्बानी। मुझे दुनिया कहे पागल, मुझे दुनिया कहे पागल, मैं भीम का दीवाना हूँ, मैं भीम का दीवाना हूँ।
नहीं मुझको फिक्र कोई आएगी, साथ में रहे जिंदगी का भर, जिंदगी का भर। मैं भीम का दीवाना हूँ, मैं भीम का दीवाना हूँ।
दादा डुमलैया अध्यक्ष या हात वर करायचा आपल्या अध्यक्षासाठी.
बरोबर भैया, तुमच्या तर्फे तुमचे खूप खूप आभार.
मठ्ठा वाटप आहे जयंतीमध्ये आणि खूप छान आहे, खूप छान आहे, खूप छान टेस्टी बनवलं एकदम.
हे गेले का?
बजाना काय को बंद किया?
अव पुण्या गावची होती जत्रा, जत्रेत होता फड कुस्त्याचा.
असं होय?
कुस्तीत उतरला राजा माझा ग, राजा माझा ग राजा.
अरे वा रे पठ्ठ्या.
मारून चितपट केला जोडीदाराला, जोडीदाराला, जोडीदाराला.
अरे, अरे बाबू.
अगं, अगं बघा. हे.
Hello, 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 hello.
हे बाबासाहेबांसाठी. चला आता हात.
आतापर्यंत नवीन आले तर बाया तिकडे जेव्हा वाढायला जा.
गाईज, मिरवणूक खूप छान प्रकारे पार पडली आणि आम्ही आता सर्वजण जेवायला बसलोय बघा.
बघा, जेवायला केलेली आहे वरण, वांग्याची भाजी, भात, शिरा, पोळी.
चला ना, बकेट असे ठेवू नका रे, चला ना. घ्या ना या बकेटी, कोय वरणाच्या बकेटी, भाजीच्या उचला ना. पत्रवड्या न्या, दुर्णा न्या, वाडा जा.